बघा रस्त्याने कसे भांडणं करायला लागले भांडणं भिंडणं दाजी आहे का? मला माहिती तिथं दुकान नाही का तिथं रांग लाव म्हणे राशनला है ना, ते काय किराणा.
राशन की
आता तुम्ही सांगा भावंड बहिणो, तिथं एवढी गर्दी एवढी गर्दी तर पाय ठेवायला जागा नाही. हा एवढी फुल गर्दी तिथं. आणि हे काय म्हणताय तिथं जाऊन पायरीवर बस. म्हणजे मी एवढी हलकट आहे का तिथं दारात त्या वाटामध्ये त्या ह्याच्यात बसायला? म्हणजे सायमन भेट नाही का दुसरीकडं?
मग चल दुसरीकडे.
मग तर भांड बहिण इथं आणून ठेवलंय.
पाय जागा भेटा मग तिथं माणसाने पाय कधी ठेवलेले.
तुम्ही कम जायना.
मी जातो, मी मला मी
मला एवढं सांगा, हे मला म्हणजे तुझा हे कम जायला नाही
मी जातो, मला काय, मी जातोय कधी.
म्हणजे मायावाली इज्जत कशी घालायची, कुठं घालायची आणि मग अपमान कसा करायचा हे माणसाला पक्क माहित आहे.
आणि त्याला काय, अरे हार माणसाला नंबर लावा लागते तर.
मी नसते लाईत, मी नम्र लावली कमी नाही.
तू काय टाटा बिर्लास काय तुला नंबर पाहिला पाहिजे.
हा मी टाटा बिर्लाची आवलाद आहे, टाटा बिर्लाची आवलाद आहे. तर हा बघा इथं आणून सोडलाय बा अन्न बहीण. हे बघा इथं मधीनं चौक आहे, इथं आहे ना आपल्याला लांब आहे आपलं घर तिकडं. इकडं वा ते डबल त्या म्हशी येते ना अंगोर दाजी इकडं वा. तर मला इथं आणून सोडलंय. मला म्हणजे तर तुझा आता घरी तुपल्या आपलं तुझं आहे घरी आता, मला सांगू नको आणि माझ्या गाडीवर बसू नको. हा यायच्या अंगावर या म्हशी. मला म्हणजे तर घरी जाय, मी नाही नेत म्हणे तुला गाडीवर. बघा की डायरेक्ट अंगावर गाडी घायला. मी रस्त्याच्या अलीकडे, तुम्ही माझ्या संगीत आहे, तुम्ही रस्त्याच्या पलीकडे उभा, रस्त्यामध्ये उभा. मी अलीकडे इकडे उभा आहे रस्त्याच्या अलीकडे. आणि बघा हे दाजी एवढे छात आहे मला. वाहन म्हणून धिंगाणा करतात रस्त्याने, काही पण बोलतात घाण घाण. पाहिलं का लगेच लागले तर आणायला, जोरात जोरात आणते तर लोक तमाशा बघतात. तुम्हाला वाटत असेल आता संगीत ताई काय काढली, तुमच्या मनात तर विचार आलाच असेल ना, आहे ना? हा मला माहितीच आहे तुमच्या मनात विचार आलाय. तर आज आपल्या इकडे चालली मस्तपैकी अशी गावाकडची छान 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 कढी. आता कढी तर तुम्ही केलीच आहे, करतच असता मला माहित आहे. आता मी तुम्हाला दाखवायला आले बरं का ही गावाकडची कढी आम्ही कशी करतो ते. हे रात्री मी दही टाकलं होतं, मग आता मी थोडं हे हिसळलं, कारण की मग या गाठी नाही राहत ना, मग ते गाठी असली ना मग ती कढी चांगली नाही वाटत आहे. मग आता मी हिसळून घेतलंय. तर चला आपण मस्तपैकी कढी करूया छानपैकी. आज भजे वगैरे नाहीत बरं का, भजे टाकले असते पण आता नाही तर भजे, आणि घरी पीठ पण नाही आहे करला. मग त्याच्यामुळे म्हणलं चला आपली साधी सिंपल हे करून टाकू. कोणी कोणी हे करते व्हाईट कढी पण करते. तुम्ही कधी व्हाईट कढी केली का मला सांगा. तुम्ही कशी करताय ते पण कमेंटमध्ये सांगा.
आता मी तुम्हाला 5च मिनिटामध्ये कढी तयार होणार आहे. 5च मिनिटामध्ये तुम्ही कढी तयार करू शकतात, न झंझट काहीच. आता हे इकडे मी कोथिंबीर आणि लसूण थोडा ठेसून घेतलाय. तर हे आता थोडं मी तेल टाकलंय मी भुगण्यात. हे बघा, इकडे मी तेल टाकलेलं आहे आणि आता कढीपत्ता टाक. हे कढीपत्ता स्टीलचं भुगणं आहे म्हणून थोडा गॅस कमी करायचा, स्लो. आणि काय होतंय माहिती आहे का, ते स्टील त्याच्यावर मग करपत आहे. आणि हो, शक्यता अजून पण एक बार सांगायला ते स्टीलचे आणि पितळाचे भांडे बर्तन यूज करा. जिरे टाकले, मोहरी कुठे? आता टाकते मोहरी. आणि आता टाकूया मिरची पावडर. एक मिनिट. आता याच्यात आपण टाकली आहे थोडी लाल मिरची आणि थोडी हळदी. हां, आता याचं काम झालं आहे आपलं. आता याच्यात टाकून घेऊ. तुम्ही हिरव्या मिरचीमध्ये पण करू शकताय, मला माहिती आहे, पण कसं हिरव्या मिरचीमध्ये मला नाही आवडते, मला लाल तिखटमध्ये आवडते. त्याच्यामुळे मी नेहमी लाल तिखटमध्येच करीत असते. आणि आपलं घरचं दही असल्यावर ना एक नंबर दही होऊन जाते, काय कढी होऊन जाते एक नंबर. जसं आपण दुकानातून आणतोय का त्या कढीचे होत नाहीये. तर त्याच्यामुळे तुम्ही रात्रीच्याला जरा समजा तुम्हाला दुसऱ्या दिवशी करायची असली कढी तर रात्रीच्यालाच थोडं दही आणायचं आणि त्याच्यामध्ये दूध टाकायचं अर्धा किलो. अर्धा किलो दूध टाकलं तर मस्तपैकी रबरबीत दही होते. आता आपलं हे झालं आहे, टाकूया आपण. बंद केलाय मी गॅस, कारण की मग ती फुटायची शक्यता राहते. तर अशी आपली गावाकडची गावरान झणझण आणि घरच्या दह्याची, घरच्या दह्याची म्हणजे दूध तर बाहेरूनच आणलंय हो, नंतर म्हणता घरच्या दह्याची म्हणजे म्हशीत का काय तरी तुम्हाला, नाही नाही तसं नाही, म्हणजे घरी दही टाकून सैन अशी खमंग एकदम झणझण चमचम कढी आपली तयार झाली आहे. तुम्ही मला सांगितलं तुम्ही गरम पाणी टाकताय का काय कढीत? नाही नाही, गारच टाकते. पण काय झालंय थोडं तूप म्हणजे जे आपण नाही का दही सगळं त्याला थोडं तूप राहून जाते ना, मग ते फेकून देण्यापेक्षा मी गरम पाणी टाकून थोडं टाकून येते. तर अशी एकदम मस्तपैकी अशी छान झाली. महिमा लय भारी कढी करायची बरं का. आणि अशी मस्तपैकी कढी झाली बाजरीच्या भाकरीसोबत, चपातीसोबत, ज्वारीसोबत, भाकरीसोबत खायला खूप छान लागते. या मग खायला.
तरी पण रेसिपी आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, आपलं फेसबुकचं पण अकाउंट आहे संगीता गायकवाड ब्लॉग आणि इंस्टाचं पण आहे संगीता गायकवाड 17, दाजीचं आहे अंकुश गायकवाड 172. नक्कीच फॉलो करायला विसरू नका. लाईक, शेअर एक एक. आणि इकडं आपल्या तळ्याकडे साचलेलं आहे पाणी, मग काय. आणि लहान लहान लेकरं भेटले की मग त्यांच्यासोबत मस्ती मजाक तर होतच राहते, आहे की नाही? लहान लेकरासोबत आपलं डबल आपलं लहानपण एन्जॉय करायला भेटतं, आहे की नाही? मी तर करते बाबा, खरं सांगायला बरं का. मला माहिती आहे तुम्ही आता संगीताताई काय लहान लेकरासारखे लहान होतात तुम्ही. दाजी मला माहिती झालं वय बाहेर वय लवकर उठ. सगळेजण हसत होते मला. सगळेजण त्या ह्या लेकराच्या माई पण म्हणत होते, का राव तुम्ही ताई खुशालच तुम्ही त्या लेकराला घेऊन खेळतात पाण्याने. इकडं बंडू भाऊ दिसला, बंडू भाऊ म्हणतोय खेळा खेळा पाण्यामध्ये खेळा म्हणे. आणि पाणी साचलेलं आहे, पाणी <laughs> असा विचार करीत नाहीत पाणी कुठून यायले काय आले. खेळायचंय म्हणजे खेळायचंय पाण्यामध्ये, भले ते घाण असू. बरं चला, तुम्हाला व्हिडिओ आवडलाय का नाही होय? पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद तुमच्यावाला. आणि असेच मस्त मस्त व्हिडिओ टाकी जाईन मी छानपैकी. लाईक कमेंट करायला विसरू नका, शेअर पण करीत जा. गरिबाचे व्हिडिओ बघा जरा भावांनो बहिणींनो, तुमची खूप मदत होईल प्लीज भावांनो बहिणींनो. तर चला मग. आणि इकडं <laughs> लेकराचे चाललेत बरं का भांडणं. भांडणं कशाहून चाललेत ते एकूण याला ढकलायला लागलेत दनादन दनादन. आणि तुम्ही म्हणता संगीत तुम्ही गाऊन किती वर केलाय, मग काय करू ते घाण पाणी आहे. आणि मग तरी पण मी त्याच्यात उतरले, मला गाऊन नव्हता भिजवायचा. हे बघा कसे भांडणं चालले आहे का दोघी जणीचे, एकूण इकडं आपटायला लागल्यात पाण्यामध्ये, दपादप कपा कपा आपटायल्यात. <laughs> बापरे बाप, लय मजा, लय हसले मी. म्हणलं काय राव, भिजले पण. आणि पोरं म्हणलेले तर शंकर्या म्हणतोय ताई नाचा ना थोडं, नाचा ना आपण माझ्यासोबत. तर मी म्हणलं ए जाय रे बा, म्हणलं नाचू नको म्हणलं, आधीच पाणी सगळं अंगावर यायला लागले म्हणलं दना दना. आणि खरं खरं सांगा राव तुम्ही, तुम्हाला पण बालपण आठवलं का नाही? कोणाकोणाला आठवलं आहे बालपण होय? मला कमेंटमध्ये जरूर सांगा. तुम्ही पण असंच जेव्हा जेव्हा पाणी कुठं साचलं असन तिथं तुम्ही उड्या मारत होतात लहानपणी. खरं का खोटं आहे? खरं खरं सांगा. मला माहिती आहे तुमच्या लक्षात यायला असन आणि तुम्ही हसायला असताना, आणि आई तुमची काडी घेऊन तुमच्या मागं पळत असन, म्हणत असन घाण पाणी ना ते, आहे की नाही बरं? हां, मी तर लय मार खाल्लेला आहे भावांनो बहिणींनो, लहानपणी लय मार खात होते मी. आणि मला स्पेशली म्हणजे पाण्यामध्ये हिंडायला मला पाण्याची खूप भीती वाटते. हां, एक सांगायची म्हणजे तुम्ही म्हणता ताई तुम्ही पाण्यामध्ये खुशाल हिंडताय, पण मला पाण्याची लय म्हणजे लय भीव वाटतंय मला. पण छोट्या छोट्या पाण्यामध्ये नाही, मोठ्या जास्त खोल पाण्यामध्ये मी थर कापते, मला चक्रा येतात पाणी बघून, त्याच्यामुळे मी कत्ताय पण जात नाही तिथं. छोटं बारीक पाणी गुडघे इतकं पाणी असलं तर मग तिथं खेळते. साक्षीचे शंकरचे चालले तिकडे भांडणं दोघा जणांचे. तसं पण मी इकडे समजा व्हिडिओ हे काढले तर सगळे लेकर येऊन बसतात मायापाशी, का काय माहिती आहे लेकरला मायावाली खूप हे आहे बरं का, म्हणजे येते तर लय लेकरं माया लावते, तर मी जीव लावते ना लेकरला, त्याच्यामुळे येतात माझ्याकडं. असं हे नाहीत करीत बरं का, दुसरे लेकर कसे घाबरतात ना थोडे मोठ्या माणसापाशी जायला, ते काकू बिकू म्हणजे हे मला काकू नाही म्हणत, ताई म्हणते. तर बरं चला, लव यू सगळ्याला, टेक केअर घ्या सगळ्यांनी काळजी आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.